नमस्कार, मी काळूबाई भक्त प्रशांत गायकवाड. लास्ट टाइम मी गुलछडीची एकदा वेणी केली होती, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला आणि इन्स्टाला. तर यूट्यूबला असे बरेचसे प्रश्न आले की बाबा दादा वेणी कशी बनवली, वेणी कशी बनवली, एकदा फुल टाकता का व्हिडिओ. मग त्यासाठी आता आज लिली फुलांची वेणी, हे बघा हे लिली फुलांची वेणी, अशी लिलीचे गट्टे भेटतात, त्याची आज आपण वेणी बनवणार आहोत. तर एकदा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे तर ते कशी कशा प्रकारे वेणी बनवली जाते आणि तशी कशी डिझाईन बनवली जाते त्याच्यावरती, हे तुम्ही नक्की पहा. हे बघा साहित्य बघा, दाखव इकडे दाखवायचं नंतर याला बिजागरी फुल म्हणतात. नंतर कलर कॉम्बिनेशन आपल्याला काही व्यवस्थित भेटले नाही आहे कारण का मार्केटमध्ये अवेलेबल नव्हते, तर आपण हे आणलेलं आहे कलर दोन्ही कॉम्बिनेशन. शक्यतो जरा पांढरा घ्यायचा जेणेकरून कसं त्याच्यावरती व्यवस्थित दिसेल. हे क्रीम कलर आहे, तसं पांढरा किंवा क्रीम कलर. हे अशी नक्षी भेटतात याच्यामध्ये चिटकवण्यासाठी, त्याच्यावरती छान दिसत असे लावल्यानंतर तुम्हाला तयार केली की बघा हे अशी जाई भेटते स्टेशनरीच्या दुकानात किंवा असं कुठेही मंडईत वगैरे असं गेल्यानंतर आहे ना, जिथं पूजा साहित्य त्याच्यामध्ये आपल्याला भेटतात हे असे. आणि त्यासोबत आपल्याला तार लागते जेणेकरून पाठीमागं व्यवस्थितपणे असं नाही करतो. तर अशी तार असते, हे बघ ही तार, ही तार जाड असते, तुम्ही हार्डवेअरमध्ये भेटते, छोटीशी नॉर्मली तार भेटते दहा रुपयाची, काय बघा दहा रुपयाची आणली एवढी तार भेटते. ठीक आहे, तर पुढील बघा कसं करतोय मी, त्यानुसार तुम्ही शिकून घ्या. ठीक आहे, प्रथमतः बघा हे लिलीचे गट्टे असे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण कसं त्याला निव फुलं निवडूनच आपल्याला ते वेणी बनवायचे आहेत. साधारणतः एका वेणीला तीन गट्टे लागतात. हे बघा असे सोडून घ्यायचे. आता याची कशी छाटणी करायची हे पण तुम्हाला दाखवतो मी. हं काय करायचं आहे हे बघा, जवळ थोडंसं हे जे फुलं आहेत ना, हे फुलं असे थोडेसे सुट्टे करून घ्यायचे, हा हा भाग म्हणजे कसं आपल्याला जेवढं लागतं तेवढं. आणि ह्याच्या आतमध्ये जे असतात ना पिवळं ते काढून घ्यायचे साईडला, कारण काय होतं ह्याच्यामध्ये थोडंसं हळदी टाईप कलर असतात, ते जर आपण ठेवलं ना तसंच तरी पूर्ण कलर हे ना सगळं पिवळं होऊन जातं. त्यामुळे पहिले बघा हे काढून घेतले मी, हे बघा या अशा प्रकारे काढून घ्यायचं, घे क्लोज असे काढून घ्यायचे. आणि हे नॉर्मली काय करायचे, हे फुलं आहेत ना असे एवढे एवढ्या साईजला कट करून घ्यायचे. बघा हे झालं. हे ना हे अशा प्रकारे एक एक फूल असे करून तयार करून घ्या. बघा अजून दोन तीन तुम्हाला दाखवतो मी. खूप नाजूक काम आहे याच्यासाठी पण, तरच ते आपल्याला व्यवस्थित दिसणार आहे, नाहीतर काय होईल. नॉर्मली असं साईडने कात्रीने आपण जर कट मारलं ना तरी चालतं. मला पण घे. हम्म घे ना, घे ना माझं. हे बघा, ह्या टाईपचे आपल्याला करून घ्यायचे. आणि सर्वांना धन्यवाद मनापासून की आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर आता दहा तर होतील, नऊ हजार दोन शंभर का दोनशे काहीतरी झालेलं आहे असं. शॉर्ट व्हिडिओ जरा जास्तीत जास्त प्रकारे रिस्पॉन्स भेटतात व्ह्यूजमध्ये. फक्त एवढंच की लॉंग जे व्हिडिओ आहेत ना ते शक्यतो टाकत पण नाही मी, थोडं थोडं काहीतरी बनवून कंटेंट वगैरे असं बनवून टाकतो मी. पण त्याला सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या मोठ्या व्हिडिओला, आणि लवकरात लवकर चॅनल आपण दहा हजार सबस्क्राईबर आपण क्रॉस करूया. आणि सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की आपले व्हिडिओ कसे असतात, शॉर्ट व्हिडिओ पण. देवीची आपण जशी सेवा करतो मनोभावे, ती सेवा आपण यूट्यूबला टाकतो, जेणेकरून ती सेवा तुमच्याद्वारे पण तुम्हाला सुद्धा त्याच प्रकारे करण्यात येईल. थोडंसं नाजूक काम आहे, कारण खूप वेळ लागतो या गोष्टीसाठी. म्हणजे सगळं प्रकारे अशा प्रकारे निवडूनच घ्यावं लागतं आपल्याला प्रत्येक, तरच ते छान वाटेल. तर आपल्या मुकुटा जेवढा आहे त्या त्याचं माप घेऊन आपल्या या अंगठ्याला जरी घेतलं तरी चालतंय असं बघा, असं म्हणजे जेणेकरून असं याला आपण पण बांधू शकतो कशालाही, पण तेवढं अंतर आपल्याला जमणार नाही, त्यासाठी आपण फक्त एवढं अंतर आपण घेत घेत आहोत. मोठा जरा करायचं आहे ना अशी, मग आपल्या साईजने देवीला बसतं का असं ह्या हिशोबाने आपण थोडंसं घ्यायचं असं. दिसतंय थोडंसं मोठं झालं तरी चालतं बघ, काय नाही. नंतर आपण साईजनुसार आपल्या फुल पुढं फुल घ्यायची, जेणेकरून आपल्याला देवीला मापता येईल. आणि हा दोरा जो आहे तो दोरा पहिला काय करायचा, आपल्याला मापायला दोरा लागतो ना, त्यामुळे दोरा चांगला मोठा हात करून सोडून घ्यायचा.
घ्यायचा आणि हा जो दोरा आहे ना इकडचा, तो आपला असं एवढा असा गुंडाळून घ्यायचा, दोन वेळा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे कसं जाड आणि छान मीठ व्यवस्थित दिसेल. आता काय काय जण म्हटले आता तुम्ही पायाला लावलं, अंगठ्याला लावलं, देवाला घालायची, पण आपल्याला माहिती आहे देवीलाच घालायची. आता सगळे जे वेणी बनवतात ना ते ह्यानुसारच बनवतात, काय काय जण आकड्याला लावून बनवतात, पण ह्यासाठी आपण काय करायचं, वेणी इथपर्यंत बनवायचा आणि हा एवढा दोरा आपण कापून घ्यायचा, जेणेकरून कसं देवीला आपल्याला स्पर्श होणार नाही. मनात भक्ती असेल ना तर भाव तिथं आपल्याला निर्माण होतो. त्यामुळे असं मनात कुठलीही शंका आणायची नाही. आई साहेबांना आपण जे करतो ना व्यवस्थितपणे मनापासून ते सगळं मान्य होतं. हे बघा, आता मी तुम्हाला दोरा कसं घेतोय मी हे लक्षात घ्या. जरा थोडंसं क्लोजअप या. ये तीनचा एक बंच घेतला आपण, ठीक आहे. तीनचा एक बंच घ्यायचा, तर चारचा घेतात पण फुलं कमी असल्यामुळे मी तीनचा घेतो. हे असे तोडून घ्यायचं, असं मध्ये लावायचं, ठीक आहे. हे लावल्यानंतर हे काय करायचं, असं मधनं इथं घ्यायचं. पहिला असल्यामुळे कसं आपण हे आपण पहिल्याच्या आतमध्ये घेतलेलं आहे असं. हे थोडंसं एकदा येऊस तर थोडंसं हे होतं, हे पूर्ण असं हे बघा असं मधल्या याच्यामध्ये गाठ घ्यायचं. हे अशी गाठ आपली एकदा गाठ व्यवस्थित बसती. तर काय करायचं, पहिल्या वेळेस आपण काय करायचं, डबल गाठ घ्यायची, जेणेकरून कसं हा पहिला दोरा सुटला ना तर बाकी सगळे एक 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 सुटत बसतील. त्यामुळे हे काय करायचं, असं हे घ्यायचं. आता इथून पुढे आपले घ्यायचं, हे बघा असे तीन तीनचा एक बंच घ्या. हां, त्याच्यानंतर असा हा दोन घ्यायचा स्तर असा,
पिंक
हे असं मध्ये लावायचं असं ना. लेवल बघायची फक्त ह्या लेवल आणि ही ही वरची आपण कट करूया, प्रॉब्लेम नाही. पण बघा बघा असं एक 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 आता छान प्रकारे ही वेणी येईल.
पिंकवाले नाही का लावणार?
हां,
पिंक.
हे बघा, हे खालचं काढून घ्यायचं शेंडा असं मधलं घेऊन. हे बघा, फुलं फक्त फ्रेश लागतात याला. फुलं फ्रेश असेल ना तर एकसारखी अशी वेणी आपल्याला येते.
तीनचा बंच घ्यायचा. हे बघा, आता याच्यामध्ये मी थोडंसं काय केलंय, कलर बघा चेंज केलं थोडंसं. वेणी बघा किती छान यायला लागली आता. ठीक आहे, याच्यामध्ये काय केलं, हे मध्य म्हणजे देवीच्या असं वरती येण्यासाठी मी काय केलंय, हा कलर घेतलेला आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये येलो कलर असेल ना बिजागरीच्या फुलाचा, तर एक नंबर असं छान वाटतं, छान वाटायला असं. हे आपल्याला अजून कट करायचे. सुंदर असं मस्तपैकी वेणी आलेली की बाजारात वेणी पाचशे सातशे हजार, नवरात्रमध्ये तर आठशे साडेआठशे सातशे असा रेट असतो, कधी कधी हजारचा रेट असतो. कारण फुलं सुद्धा मागतात तसे. शांत बस, आवाज नाही आला पाहिजे.
मी भी करतो. नहीं बाबा क्या मारता नहीं नहीं
ए दे रे घेऊन दे त्याला. हे बघा वेणी खूप छान आलेली अशी. फुलं बघा मी कसे जॉईन करतो, एकदा लक्ष द्या. दोन फुल घ्यायचं, तिसरं वरती घ्यायचं आणि दोन्ही असे दोन्ही असे जी बाजू असते ना त्याला काय करायचं आपण
बॉल बघ, छोटासा बॉल बघ कसे वरती जाते. बघ आता कसे वरती जाते बघ.
असे दोन पाक खोलायच्या,
बॉल धर, छोटा बॉल. एक देवी ले लो, एक ले लो, ए ले लो, इसके पचास पैसे दो.
असं करायचं. त्यानंतर वीर छान बस नाही भेटत जरा.
पहले मुझे ले लो निकाल के
हे बघा असे जॉईन करायचं आहे, हे असं याच्या आतमध्ये घालायचं आहे, बरोबर लाईनशीर घ्यायचं असं. हे सगळं असे एक प्रकारे बघा छान अशी लाईन आलेली आहे.
निकाल के मुझे पहले टीवी लगता बा. ओके ये आप खेलो.
अशी मागची अजून थोडीशी हातभर. आता काय एवढंच बाजू आपल्याला इकडं करून घ्यायचं. तीन गट्टे बस होतात तसे. आणि कमेंटमध्ये जरूर नक्की सांगा की वेणी कशी झालेली आहे. एवढी परफेक्ट नाही जमत आहे मला, पण तरी पण प्रयत्न करतोय. हे बघा आता आपली वेणी होत आलेली आहे, एकदम थोडंसंच राहिलेलं आहे वेणीचं.
बापा हे बघा, हे हा हे हा हे
हे बघा असं एक साईडला हे लाल फुल घेतलंय, मध्ये पिंक कलर घेतलाय, परत लाल. हे परत आता आपण आपण थोडं लावून करून डायरेक्ट एंड करतोय आता.
आता इकडं दाखवतो
मग आपण ती कटिंग कटिंग करायची, कटिंग पण अगदी व्यवस्थित करायची एक लेवलने. आता शेवटचं म्हणून तर आपण डबल गाठ बांधू शकतो. हे बघा आता दोन तीन आपण गाठ बांधायचं.
आता ही वेणी काढतोय मी. हे बघा, एवढी वायर सोडली मी तुम्हाला म्हटलं तसं आपण सोडून देतोय, काही गरज नाही एवढी. हम्म? आता हे झालं. हे बघा वेणी बघा, हे बघा, एक खालचा दांडा पूर्ण असं कटिंग करून एक लेवलला मी ठेवलाय आणि कट करतोय. बघा दिसतंय, व्यवस्थित कट करून घ्यायचं जेणेकरून देवीच्या मुकुटाला व्यवस्थित असं बसेल. एक लेवल कट करायचं, हे वाटलं तर एक काढून घ्यायचं. बघा एक लेवलने अजून उलट देवी असं छान दिसतं दिसतंय. क्लोजअप घ्यायचं वाटलं असतं. माझा चेहरा बंद आहे. मोठी कातर असेल तर बेटर होते, थोडीशी बारकी कातर असल्यामुळे असं काढून घ्यायचं सगळं आपण. हे बघ, ही झाली वेणी आपली, दिसते छान. आता त्याला अजून आपण थोडंसं आपण गेटअप काहीतरी करूया. हे झाली छान दिसते ना मुकुट व्यवस्थित. जसं आपण व्यवस्थित घालेल ना त्यावेळेस देवी अशी व्यवस्थित बसेल पूर्ण. आता याला आपण गेट बघ कसे करणार आहोत, इकडे नाही आता. हे बघा, हे असं मध्ये लावून घ्यायचं, असं एक प्रकारे नॉर्मल असं लावून ठेवायचं आहे. तो क्लोजअप घे,
इथं शिव आता
इकडे नाही, असं या साईडने घ्यायचं शूटिंग, इकडे नाही. हे लावणार आहे स्टिकर, स्टिकर नाही लावायचं आपल्याला, म्हणजे असं लावून घ्यायचं, म्हणजे छान वाटतं.
छोटा भाई, छोटा भाई तिथं
बघा ही तार सोडली दिसते का आपली, ही तार, ही तार मागणं आपण बसून घेऊया.
छोटा भाई आता छोटा.
बसलंय, बसूया,
तिथं जातो
लावून
शिव. नंतर निसर्ग म्हणते एकला एक झालं तर हिला एक पाव. हा एक छोटं बाळ काय तर सगळी पावर घेतली ती शिव आणि सगळं
हम्म? असं बसल्या. आता हे पण काढून घ्यायचं आपल्याला.
हा आता सगळे ब्लू वाले आणि सगळे
उरलेले तार काढतोय आपण. असं नॉर्मली असं पिया मारलं तरी निघतंय, असं काही नाही की पकड असेल तर बेटर राहतं, पण नॉर्मली असं हाताने होऊन जातं. आता ही तार आपल्याला काय करायचं, हा दोरा उरलेला आहे ना आपण कट करून घेऊ.
चिटू टाकतोय.
हे बघा,
तेव्हा तुला तुला मी काहीच नाही माहिती. तू तुझ्या मी करतोय.
हे छान बसा.
काय करत
हे बघा, हे असे लावून घेतले आपण. त्यामुळे अजून कसं गेटअप जरा अजून छान वाटतं. इकडे बघा, इकडे दाखव असं, या साईड इकडे दाखव.
छोटं झालं आता. ये छोट दादा, ये छोट झालं.
गेटअप असं उलट जेवढं वाटेल ना तेवढं अजून उलट छान दिसायला लागलं.
पाणी पाणी होतं, पाणी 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 पित होतो.
आता आपण काय करायचंय, हे जे आहे ना इथे ते इथे लावून घेऊ आपण. इथे एक,
हा तसं नाही होतं बघ आता.
इथे एक आणि इथे एक.
पाणी पाणी शिव बनतो,
अगदी आकर्षक असं एकदम मस्त वाटेल. आता बघूया आपण ते कसं लावता येईल. कसं एक एक तारानेच लावूया आपण.
शिव होते पाणी, शिव बनतो.
कट कर. हे बघा, हे लावलेलं आहे मी. आता हे काय करायचं, खाली तार असल्यामुळे ना, दोरा असल्यामुळे ते चिटकतं हा खडा, त्यामुळे थोडा याच्यावरती फेविकॉल. आणि ज्यावेळेस वेणी काढलं ना त्यावेळेस आपण परत काढून घेऊ शकतो. किंवा असं ऑर्डरला वगैरे द्यायचं असेल तर ठीक आहे. आता मी ऑर्डर तशी घेत नाही कोणाचे, पण मी काय करतो वगैरे बसतं सार्वजनिक ठिकाणी, तर मी स्वतः काय करतो, घरातच वेणी बनवतो आणि घरातल्याच वेणी मी काय करतो लोकांना देवीला घालून येतो. हे बघा अशी लावलेली, हे बघा चेक करा, फेविकॉल लावलं आणि असं थोडंसं दाबून धरायचं आणि फुकायचं. जेवढं आपण गेटअप तिचं छान करू ना तेवढं आईसाहेब अजून सुंदर दिसते. मनातून फक्त भक्ती करायची, भक्ती अशी करायची निस्वार्थपणे, भक्ती अशी करायची की तिचं नाव घेऊन आपण डोळे जरी झाकलं ना, साक्षात आईसाहेबांचं रूप आपल्या समोर दिसलं पाहिजे, अशी आपण भक्ती करायची. हे बघा इकडे बघा, आता हे काय करायचं आपल्याला फक्त मध्ये लावायचं इथं. हां,
काय झाली त्याचा
भरपूर घ्यायचं असं चांगलं जरा डबी भेटते.
मिरची
आणि काय करायचं, मधोमधी तार यायचा, तार आणि ते दोराला त्याला अटॅच होतं फेविकॉल.
खाली बघ खाली.
आता काय करायचं आहे, हे परत आता बरोबर मध्ये असं चिटकायचं आहे.
ड्रॅगन एक ड्रॅगन ड्रॅगन
बघा असं थोडंसं पकडायचं आणि परत फूक मारायची.
हा ड्रॅगन फ्रूट.
कोण आहे?
आई.
हे बघा, अशी सुंदर अशी आईसाहेबांची वेणी तयार झालेली आहे. हे बघा, छान वाटतं ना असं. मग तिला आपण घालणार आहोत. बघा वेणी कशी झाली नक्की कमेंटमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ पण टाकतोय आणि हे पण टाकतोय मी, लॉंग व्हिडिओ पण टाकतोय. सर्वांनी लॉंग व्हिडिओ बघत जावा आणि अश-, अशाच प्रकारे चॅनलला हेल्प करा, सपोर्ट करा. आणि काळूबाई भक्त प्रशांत गायकवाड हा चॅनल तुमच्या आशीर्वादाने अजून व्यवस्थितपणे पुढे चालू द्या. सबस्क्रायबर दहा, दहा हजार होत आलेले आहेत, तर सर्वांचे सर्व सबस्क्रायबरचे मनापासून पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. ओम कायेश्वरी.